सावंतवाडी येथील मोती तलावात स्थिरावलेल्या मगरीला पकडण्यासाठी सावंतवाडी वनविभागाच्या रेस्क्यू टीमला अखेर यश आले आहे. आज त्या ठिकाणी रचण्यात आलेल्या सापळ्यात ती मगर जेरबंद झाली. तब्बल 5 दिवस त्या मगरीला पकडण्यासाठी सापळा रचला होता.
कालच. मग आज सकाळी त्याला परत येऊन खाद्य लावलं आम्ही. या ठिकाणी कोंबडी लावली परत आणि ती पहिल्यांदा आली आणि 10 फुटाच्या अंतरावर येऊन बसली होती. मग आम्ही एक रेस्क्यू ऑपरेशन असं केलं की ते कोंबडीच्या पायाला दोर बांधला आणि पाण्याच्या बाहेर आणला. बाहेर आणल्यानंतर ते आपण हलवत राहिलो थोडा वेळ आणि ती जशी आवाज द्यायला लागली त्यावर मगरीने ऑटोमॅटिक आतमध्ये प्रवेश केला.